नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी देशमुख अभिजित सूर्यकांत, उंच खडक बुद्रुक. तर ही टोमॅटोची लागवड मी तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी केलेली आहे. तर आज उद्या या प्लॉटला दोन महिने पूर्ण होतील. या दोन महिन्यांमध्ये स्टार्टिंगपासून आतापर्यंत मी प्रामुख्याने एखंडे ग्रुपचे जे एलवाना प्रो आणि एलवाना ग्रोचे जे नवीन कंटेंट आहे, तर त्यांचा पहिल्यापासूनच वापर केलेला आहे. पंधरा दिवसांच्या गॅपनंतर त्याला ड्रेंचिंग म्हणा किंवा मग ड्रिपनी सोडा आणि स्प्रे असे केलेले आहे फक्त पंधरा दिवसांच्या गॅपनंतर दोन महिन्यांपासून. तर तुम्ही प्लॉट बघू शकता एवढ्या कमी खर्चात, आणि या प्लॉटला तुम्ही म्हणशाल निवळी सोडली असेल वगैरे असं एक इतर प्रॉडक्ट असतील, हे एक सुद्धा प्रॉडक्ट वापरलेलं नाही या, या प्लॉटला. एलवानाचे जे प्रॉडक्ट आहे तेवढे सोडून या प्लॉटला दुसरं कुठल्याही प्रकारचं औषध निवळी कुठल्याही प्रकारचं देण्यात आलेलं नाही. तरी पण तुम्ही प्लॉट बघू शकता. आज टेम्परेचर उंच खडकमध्ये चाळीस ते एक्केचाळीस डिग्री तापमान आहे आणि एवढ्या डिग्री तापमानात आता बाकीचे जर प्लॉट बघितले तर पाण्याच्या पानांच्या ज्या वाट्या झालेल्या आहेत, सगळे शेतकरी हवालदिल झालेले आहेत प्लॉट टोमॅटोचे यंदाच्या सीझनला. पण मग तुम्ही मी यंदा ट्राय केलेला आहे, तर तुम्ही प्लॉट बघू शकता. प्लॉट बघू शकता. माझी माझी उंची एवढा प्लॉट झालेला, पाच साडेपाच फुटाची उंची झालेली आहे टोमॅटोच्या प्लॉटची एवढ्या उन्हात आणि एवढ्या ह्याच्यात. आणि जे नवीन फुटवा म्हणता येईल, नवीन फुटवा प्लस तो फुलकळी वगैरे सगळी एकदम मापात आहे आणि अतिशय उत्तम असा प्लॉट आहे. माझी इतर शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही प्रॉडक्ट वापरायला कसलीही प्रकारची हरकत नाही आहे. तुम्ही एकदा प्लॉट बघू शकता.